नमस्कार, एस एम आर न्यूजच्या हेडलाईनमधून महत्त्वाची बातमी समोर येते आहे. अमरावती जिल्ह्यात उमेद अभियानातील मोठा वाद उपळला आहे. कंत्राटी महिला अधिकारी शीतल यशवंत गर्नेवार यांच्या आत्महत्येनंतर उमेद महाराष्ट्र राज्य महिला व कर्मचारी संघटनेने प्रकल्प संचालक प्रीती देशमुख यांच्यावर गंभीर आरोप केले आहेत. संघटनेचा आरोप आहे की पदाचा दुरुपयोग, मानसिक छळ आणि अधिकाराचा गैरवापर करून कर्मचाऱ्यांना आत्महत्येस प्रवृत्त करण्यात आले आहे. याबाबत संघटनेने जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देत सदोष मनुष्यवधाचा गुन्हा नोंदवण्याची, तात्काळ निलंबन करण्याची आणि चौकशी होईपर्यंत सेवेबाहेर करण्याची मागणी केली आहे. संघटनेचा इशारा आहे, चौदा ऑगस्ट पर्यंत कारवाई न झाल्यास राज्यभर काम बंद आंदोलन छेडणार. हा वाद आता संपूर्ण महाराष्ट्रातील कंत्राटी कर्मचाऱ्यांच्या भावनांना स्पर्श करीत आहेत.
ते काम करतो आहे. आमच्या अ, मागणी ही आहे की प्रकल्प संचालक जे आहेत प्रीती देशमुख यांची अ, तात्काळ बदली करण्यात यावी, कारण गेल्या दोन चार दिवसापहिले अ, जिल्हास्तरावर कार्यरत शीतल गरगेवार मॅडम यांनी आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला. तसेच जिल्हास्तरावरील जेवढे काही कर्मचारी आहे यांना वेगवेगळ्या प्रकारचा मानसिक त्रास अ, सहन जा- अ, करतात त्या त्याच्यामुळे आम्ही सर्वांनी एकच मागणी केलेली आहे की त्यांना तात्काळ बदली करण्यात यावी.
या प्रकरणात न्याय मिळणार का? अधिक अपडेटसाठी एस एम आर न्यूजला सबस्क्राईब करा. धन्यवाद.